जा झोप तिथं.
नाही, मला लागतं इथं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे मस्त? म्हणजे आजच्या ब्लॉगची सुरुवात होतो सकाळ सकाळ सात साडेसात वाजल्या तेव्हापासून. अजून आंघोळ करायची, मला जिमला जायचं या. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला असं दाखवायला हे ब्लॉग चालू केला की कृष्णा आमचा हा गाडी न खेळता, मोबाईल न बघता अभ्यास सुद्धा करतो, ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला आजचा ब्लॉग चालू केला. नाहीतर सगळेजण म्हणतात कृष्णा फक्त खेळतोच, कधी अभ्यास करताना त्याचा व्हिडिओ दाखवत नाही, काय नाही. तर आता कृष्णा ड्रॉइंग्स करतोय, रात्री पण अभ्यास करत होता आणि शाळेत आल्या पण अभ्यास करतो. हो ना बाबू, करतोय ना?
हा. हिरू दे.
हा, तर कृष्णासाठी मी नवीन ड्रॉइंग बुक, मॅजिक बुक आणलेलं आहे. हा आहे तुझं तुझं तुझं. हा, तो पण करायचा अभ्यास पिवड्या.
बाबा येऊन.
काय? हा, व्हेरी गुड. पिऊ, तू पण करायचा एबीसीडी. काय करणार?
दोन.
चला, फुटाणा खतखत कार्यक्रम चालू तुमचा.
दोन.
तर चला, आता मी जाऊन येतो जिम वरनं. वजन नाही राव सर तुमचं. वडपाटची निम्या रातची. जिमवरनं घरी आलो, आपा झोपल्या तर आपा शेजारी वर उशाला कुत्रा झोपलाय.
पप्पा, हे साप.
कशात साप आहे?
हे.
कोणी सांगितलं ह्याच्यात साप आहे?
मी.
दाखव.
साप.
दे ना जेवायला, दे ना. नुसतं रोज दूध आणि चपातीच भागवते. पिहू, दूध पिले? अयो मिशा आल्या, मिशा मिशा. ई शंभूनं काल सगळ्या पॅन्टी धुवून टाकल्यात, कलर मध्ये बुडवून बुडवून धुवून टाकल्यात. नव्या पॅन्टी झाल्या. कुकू, कुत्र्या चहा ठेवलाय काय? ते की मी काय पण खाते. चल चल पिवळे, त्याला पळव माग. कुठे कुठे?
उद्या शूटिंग आहे मित्रांनो, त्यासाठी आज आम्हाला प्रॉपर्टी गोळा करायची आहे. म्हणजे थोडेसे लाईट्स, फॉक्स, फुगे ह्या त्या गोष्टी मला गोळा करायच्या आता. त्याच्यामुळे मी चाललोय आता खरेदी करायला बारामतीत. आणि गारले लागते त्यामुळे हे घातलंय ट्रॅकर. चला चला मटेरियल घेतला आता, म्हणलं थोडस भजी पण घ्या हो. काय दिवस आणि रात्र कुत्र्यातच जाते गाड्या तुमचा आपण. तेवढ्या चल खाऊ आणलं तुला. ते ते काय लावलं त्या गळ्यात? ए बघू इकडे गळा दाखव चल तुझा. अरे माग पळू नको, गळा दाखव. काय म्हणते कुत्र?
वर यायचं तुला. कसं वर चढला?
खेळव त्याला पूजा जरा थोडं. कृष्णा कृष्णा बघू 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 बघू. कृष्णानं आणलंय नवीन विमान. तर हे विमान बघू आता आपण कसं कसं जोडायचं. थांब जरा एक मिनिट. तर हे विमान आपल्याला तयार करायचंय सगळ्यात पहिल्यांदा, त्याला जोडायचंय ह्या विमानाला. हे बघा इकडे बघा, यू इथं ह्याच्या इथं जागा एक मोटर आहे बरं का. हे मोटर फिरती मोटर. ए पूजा, तर ही ही मोटर चालू करायची अशी. हे बघा, हे हे असं पुढं पुढं जात हे बघा आईच्या गावात
अहो, ती बंद करा ना. अहो,
तिकडे हे हे असं काढायचं. आता चला आपण विमान तयार करून घेऊ कृष्णाचा.
कुत्र्याला घेऊन तिकडं सारं कुत्र.
पिवड्या गप. अरे पण हे पण हे बसवायचं कसा इथं असा हे ना, हे ओके असं या विमान जोड द्या मला हे असं. ओके हा आपलं विमान झालेलं आहे रेडी. आपण विमान रेडी केलं हे बघा. आता आपण चालू करू, बघू कुठे जाते. पंखा पंखा
अहो, ती बंद करा, ती बंद करा, मला उडू द्या ना.
खाली पडते. हे जर तुटलं ना बघू जाते कुठं. ओके
तुम्ही बंद केलं होतं काय? आय! मला उडू द्या ना.
हा आणि आधी जाते कुठं बघू.
आ, मम्मी!
बाबा त्याला घ्या. ओय.
उडव कृष्णा. हा उडव. अरे उचल उचल उचल, पंख तुटल. हा सोड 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 सोड, सरळ सोड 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 पुढं सोड सोड सोड. काय लाका तू माणूस आहे. सरळ सरळ.
आम्हाला येत नाही, आईच तर उडवायला येत नाही, कधी तरी शिकवाय.
हा असं नुसतं वर सोडायचं.
तुम्ही ड्रोन कसा उडवला होता ड्रोन?
बरं वर सोड सरळ, पंखा तुटला आणि त्याचं कामच होईल. सोड वर. अरे आईच्या गावात पडलं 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 पडलं. आणि इकडं कशाला दडकून देऊ नको. त्यामुळे म्हणतोय मला उडू दे आधी, आहे का नाही राधो? का माझं चुकलं का? चुकलं असलं हान दोन बाबा मला हान दर.
नाही, गाडीवरच गेली.
हा आता बघत बसा.
काकाने बघत छान उडवली.
पण किती मस्त ओढतंय. आहे का काय विषय आहे का त्याला? आहे का काय त्याला?
एकाचीच बंद होत ते.
आहे का काय विषय? बघ बघ किती मस्त लँडिंग करते.
लँडिंग केली त्याने.
सोड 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 वर सोड.
काय करतोय कृष्णा?
दडकून देऊ ना. सोड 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 वर, थोडं वर उडी मार. अरे हित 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 येऊन उडी मार, मार उडी. ओके आईच्या गावात काय काय स स स तसं नसतं बघ, असं असतं बघ. अरे काय, अरे गेलं ती. अरे कुठे गेलं? इकडं आण, इकडं.
झाडात गुंतून बसली होतं.
हा हा सोड. हा व्हेरी गुड.
जास्त वरती गेलं रिअल मध्ये.
अर पडलं पडलं.
हम्म. काकाने उडवलं की लय छान उडतंय.
संपलं संपलं संपलं. हा थांब थांब थांब.
मी टच केलं.
आता आता त्याला सरळ लावा. आता त्याला शिफ्टला हे करायचं असतं. आता सरळच लावा, बघू कुठे जाते. ओके
त्याला वळायची सिस्टीम पण आहे काय?
अरे सोड ना गाडी, आमच्या तिघांवर घालवा ना.
ए तू ए थांबा. आता आपण काय करू, ही गाडी नाही, ही चौघा जणांना झोपू, चौघा जणांच्या अंगावर ना घालू जाते का बघू. ओके चला झोपा सगळेजण, चला चला रेडी. ए तू पण झोप, ए बाबा तू पण झोप. मी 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 करतो तिकडे सोड. पिवळ्या चल झोप, जा झोप तिथं.
नाही, मला लागतंय.
कुठं लागतं?
इथं.
कसं लागतं? कस काय ला- नाही लागत आता नाही, आता पोटावर घालतो हा. झोपा झोपा, चला चला झोपा.
चल.
झोपले का? झोप पिवड्या पिवड्या झोप, पिवड्या झोप झोप की पळूनच गेली.
ए पिवळी शिवड्या. थोडंसं माझ्याकडे.
बरं ठीक आहे, चला तुमच्या अंगा तुम
पप्पा, तुम्ही झोपा ना. ओ मग तुम्ही झोपायचं बरं का, मी घालवणार.
चला तुमच्या अंगावर घालतो गाडी. ओके रेडी
पप्पा, मग मी तुमच्या अंगावर आणणार.
रेडी का?
मग मी तुमच्या अंगावर आणणार.
रेडी. आता भाऊ गाडी जाते का नाही?
दुसरं नाही.
हे कसं सांगा कशी गाडी चालली चढा नाही वर, चढा नाही की.
हँग, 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 हँग. चढती या बाग, या बाग चालली,
मला दे ना मागं.
पिवडीच्या अंगावर.
माझ्या.
या बाग, या बाग गेली गाडी पलीकडे.
आज तुझ्या अंगावर.
आता तुम्ही झोपा, आता तुम्ही झोपा, आता तुम्ही.
थांबा.